आपल्या शहराची स्वच्छता टिकवणाऱ्या, कचरा गोळा करणाऱ्या कर्मचाऱ्यांची. हे ते लोक आहेत जे आपल्या घरासमोरून कचऱ्याच्या गाड्या घेऊन जातात, परंतु आज तेच मदतीसाठी ओरडत आहेत. गेल्या दहा ते बारा वर्षांपासून अगदी कोरोनासारख्या महामारीच्या काळातही त्यांनी जीवावर उदार होऊन काम केलंय, परंतु आता त्यांच्यासमोर एक नवीन संकट उभं राहिलं आहे. हे संकट काय आहे आणि महानगरपालिका त्यांना कोणती कामे मोफत करायला लावतात ते जाणून घेऊया.
गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही अकोला महानगरपालिकेत स्वरोजगार तत्वावर कचरा गोळा करण्याचे काम करत आहोत. आम्ही प्रामाणिकपणे आमची सेवा देत आहोत, पण आता आरोग्य निरीक्षकांनी आम्हाला एक नवीन काम दिले. त्यांनी प्रत्येक घरातील क्यू आर स्कॅन करण्याची सक्ती केली जात आहे. हे काम मोफत करायला सांगितले जात आहे आणि जर आम्ही ते केले नाही तर आमचा कचरा गोळा करण्याच्या गाड्या जप्त करण्याची धमकी दिली जात आहे. त्यांना सांगितले गेले आहे की हे आदेश आयुक्तांचे आहे, पण इथे एक मोठी समस्या आहे. आम्हाला दिवसातून प्रत्येक घरोघरी जाऊन कचरा गोळा करायला पुरेसा वेळ मिळत नाही. त्यातच डम्पिंग ग्राउंडवर कचरा खाली टाकण्यासाठी दोन ते तीन तास लागतात. अशा परिस्थितीत आम्ही क्यू आर कोड स्कॅन करण्याचे काम कधी करणार? जर महानगरपालिकेने आमच्या गाड्या जप्त केल्या तर आमच्यावर आणि आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येईल. आम्ही शहराची सेवा करीत आहोत, पण आमचेच पोट भरणे कठीण झाले आहे. आमची विनंती आहे की महानगरपालिका आम्हाला हे काम करण्यासाठी एक हेल्पर द्यावा किंवा या कामासाठी वेगळा मोबदला द्यावा. आम्ही शहराला स्वच्छ ठेवतो, पण आमच्या समस्यांकडे दुर्लक्ष केले जाते, अशी तक्रार महानगरपालिकेच्या सफाई कंत्राटदार कर्मचाऱ्यांनी केली आहे.
आमचे हे क्यू आर कोडसाठी आणि याच्यासाठी जे आम्ही दहा बारा वर्षापासून काम करत आहे महानगरपालिका क्षेत्रामध्ये स्वयंरोजगार तत्वावरती, आणि जो कोरोनाच्या काळात काळात महामारीच्या काळात जो आम्ही टायमिंग दिला आहे याच्या मोबदल्यात हे आम्हाला आज धमक्या देत आहेत, गाडी घेऊन घेईन, <clears throat> diesel बंद केलं होतं यांनी. आता जो ते आता हे जे स्कॅनिंग आहे हे स्कॅनिंग I T I कंपनीचे असून आधी याचे पैसे मिळत होते, हेल्पर ठेवले होते आम्ही. आता त्यांना हेल्परची मागणी केली आहे. अगर हेल्पर देत नसतील तर तुम्ही आम्हाला मोबदला द्या, आम्ही हेल्पर ठेवतो, अशी आमची मागणी आहे. ही मागणी यांनी पूर्ण करावी. ही आमची अशी सर्व स्वच्छता दूत वाहनचालक संघ अकोला अशी युनियन आहे. युनियनमार्फत सर्वांची और सर्व स्वच्छता दूत वाहनचालक वाहनचालकांची ही विनंती आहे की हे करून द्या. हे निवेदन देण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो होतो. हे आ आम्हाला इथं आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदन देऊन
पहिले तुम्हाला पैसे किती भेटत होते?
आधी आम्हाला पाच हजार रुपये देण्यात येत होते.
म्हणजे महिन्याच्या महिने भेटत होते का एक एक महिना आड?
मग दर महिन दर महिन्याला आम्हाला पाच हजार रुपये देण्यात येत होते. आता पाच सहा महिने ते चाललं, त्याच्यानंतर ते बंद पडलं.
आता काय अडचण आली त्याले?
बंद पडल्यानंतर आता त्यांनी तो पुन्हा चालू केलं, पुन्हा चालू केलं. ते आता फ्री ऑफ कॉस्ट आहे असे सांगत आहेत आणि त्याच्यावरती आयुक्त साहेबांचं आदेश आहेत असे सांगत आहेत आणि दबावाखाली आम्हाला हे काम करण्या करायला लावत आहेत.
असे आम्ही पूर्ण मानसिक झालेलो आहोत. आता आज आमच्यावर अशी वेळ आलेली आहे की यांनी जर वाहन जमा करून घेतले तर आज आम्हाला उपासमारीची पाळी येणार आहे आणि आमच्या पूर्ण फॅमिलीचा रस्त्यावर आहे रस्त्यावर यायची पाळी आलेली आहे, काऊन की उपासमारीचे दिवस आमच्यावरती येणार आहेत.
ही फक्त एका कचरा कामगारांची व्यथा नाही, तर ती संपूर्ण सिस्टीमची समस्या आहे. जे लोक इतक्या वर्षांपासून निष्ठेने काम करीत आहेत त्यांनाच आता नवीन अटींमुळे संकटात टाकले जात आहे. महानगरपालिकेने या गंभीर समस्येकडे लक्ष देणे आवश्यक आहे. या कामगारांना हेल्परची मदत द्यावी किंवा योग्य मोबदला द्यावा, जेणेकरून ते आपले काम व्यवस्थित करू शकतील आणि त्यांचे कुटुंब उपाशी राहणार नाही. आशा आहे की या समस्येवर लवकरच तोडगा निघेल.